प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या सतरा जूनच्या भागात आपण पाहणार आहोत, मुक्ता अंघोळ करून बाहेर येते आणि टॉवेलने केस पुसत असताना टॉवेलचा धागा मुक्ताच्या इरिंग्जमध्ये अडकतो. पण मुक्ता काय सागरची मदत घेत नसते, पण सागर स्वतःहून पुढे येतो आणि धागा काढायला मदत करू लागतो आणि मुक्ताला म्हणतो, काही गोष्टीत नव्याची मदत लागते आणि ती घ्यावी. पण मुक्ता त्याला म्हणते, जी गोष्ट नवरा करू शकतो ती त्याची बायको पण करू शकतेच ना. मग आता सागर मुक्ताच्या गालावर किस करत म्हणतो, आता मला तुमच्याकडून ही गोष्ट परत हवी आहे. सागरच प्रेम बघून मुक्ता चांगलीच भारावून गेली असते. येणारा पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.